नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर काल आपण सकारात्मक विचार म्हणजे काय ते पाहिलं. पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स या सिरीजमध्ये याविषयी बरंच सविस्तर आपण बोललेलो आहोतच. या सकारात्मक विचारांमुळे आपला फोकसच बदलतो. आपल्याकडे काय नाही आहे हे थोडं बाजूला पडतं आणि आत्ता माझ्याकडे काय आहे हे आपण शोधू लागतो. तर आता पुढे जाऊया. लवकर निजे लवकर उठे त्याला धन संपत्ती आरोग्य लाभे. थोडक्यात मंडळी, लवकर उठा. ताण कमी करायचा असेल तर लवकर उठा. 10 वाजता झोपून 6 वाजता उठणं आणि 12 वाजता झोपून 8 वाजता उठणं यात फरक आहे. मी स्वतःसुद्धा कधी काळी 8-9 वाजता उठायचे, पण आता पहाटे 4च्या दरम्यान आपोआप जाग येते, कोणत्याही अलार्मशिवाय. पहाटेची वेळ ही वेगळी असते, ही हाय व्हायब्रेशनची वेळ असते. भरपूर कामं कमी वेळात होतात, नवनवीन गोष्टी सहज सुचतात, दूरपर्यंत शांतता असते आणि ही शांतता आपलं मनसुद्धा शांत करते. सकाळी लवकर उठणाऱ्या लोकांची कामं ही बरेचदा वेळेत पूर्ण होतात. पहाटेच्या वेळी केलेला एक सकारात्मक विचार तुम्हाला संपूर्ण दिवस उत्साहात घालवण्यासाठी मदत करतो. या पहाटेच्या वेळी ध्यानाला बसलं तर ही जी सकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याला संपूर्ण दिवसभर पुरते. पहाटेच्या वेळी केलेल्या व्यायामामुळे संपूर्ण दिवस ॲक्टिव्ह जातो. या ब्रह्ममुहूर्ताचं, सुवर्ण वेळेचं मी कितीही वर्णन केलं तरी त्या वेळेत जी जादू असते ना, ती नाही तुम्हाला मी अशी शब्दात सांगू शकत. ती तुम्हाला अनुभवायलाच हवी आणि त्यासाठी तुम्हाला लवकर उठायला हवं. पण उठल्या उठल्या सुरू होते मनाची वटवट. <laughs> खरं तर ही मनाची वटवट बंदच झालेली नसते. अरे बापरे, किती वाजले? 6:30. मी तर अलार्म लावला होता 6चा, वाजला की नाही? अरे काय, मी अलार्म बंद करून पुन्हा झोपले. शी बाबा, उशीर झाला, उठा आता, आटपा लवकर. आज त्यात मीटिंग आहे, प्रेझेंटेशन फायनलाइज करायचं आहे, तनयाची परीक्षा पण आहे. बापरे, अभ्यास झाला असेल ना तिचा? काय ना किती सिली मिस्टेक्स करते ती. आज भाजी कुठली करू? मेथी. अरे बापरे, काल मी प्रेझेंटेशनची तयारी करत बसले आणि मेथी निवडायचीच राहून गेली. जाऊ दे, आता बटाट्याचीच करते आणि मोकळी होते. आणि ऑफिसला जाताना बँकेत पण जायचं आहे. ओ गॉड. आणि मी अजून गादीतच बसलीये, चला उठा आता, आटपा लवकर. <laughs> आता बरेचदा हे मेंटल चॅटर हे चिंतेने भरलेलं असतं आणि त्यामुळे अर्थातच ताण वाढतो. आता हे मेंटल चॅटर कमी कसं करायचं, त्यावर काही उपाय आहे का, तो पाहूया उद्या. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.